बारामती लोकसभा मतदारसंघातून ज्येष्ठ लेखक नामदेव जाधव हे निवडणूक लढवणार आहेत. माझ्याबरोबर ते स्वतः आहे. सर, कधी निर्णय झाला हे निवडणूक लढवण्याचा आणि अचानक अशा पद्धतीने समोर येऊन बारामतीचाच विचार का?
मी आयुष्यात कधीही कोणतीही निवडणूक लढवण्याचा काय प्रश्न नाही नव्हता, परंतु एकतीस तारखेला रात्री म्हणजे पहाटे एक तारखेला पहाटे जे मला काय दृष्टांत स्वप्न झालं त्यानुसार मला या रिंगणामध्ये उतरावं लागेल. कारण असं आहे की आपण ज्याला बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणतो तो पूर्ण प्रदेश हा शहाजीराजांच्या जहागिरीचा मूळ प्रदेश आहे. पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर यातला फक्त चाकण सध्या आपल्याकडं नसेल. हा शहाजीराजांच्या मूळ जहागिरीचा प्रदेश आणि शहाजीराजे कुठल्याही ठिकाणी गेले तरी ही हा मूळ प्रदेश त्यांच्या ताब्यात राहिलेला आहे आणि हाच स्वराज्याचा मूळ गाभा आणि केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून कदाचित नियतीनं मला इकडल्या ठिकाणी तयार केलेला आहे की इतिहासकारांनी आणि त्यातल्या त्या जाधवांनी आणि त्या जाधवांनी की जो त्या घराण्याशी डायरेक्ट संबंध ठेवतो, ज्यांनी पंचवीस वर्ष काम केले शेतात त्यांनी लढावं अशा प्रकारचा दैवी संकेत जो मला मिळाला आहे त्यानुसार मी हे ठरवलेले. हे अचानक नाही, पंचवीस वर्षापासून मी जे शिवाजी महाराजांचं काम करतोय त्याच्यामुळे रात्रंदिवस माझ्या डोक्यामध्ये जे शिवाजी महाराज शिवचरित्राचे विचार असतात त्याच्यातून हा प्रसंग घडलेला आहे. आणि याला पुढे छानपैकी कसं स्वरूप द्यायचं हे सुद्धा शिवाजी महाराजांनी आपल्याला संकेत दिलेला आहे की स्वराज्यामध्ये हे बारा मावळमध्ये चार किल्ले आहेत, बारामती मतदारसंघ आपण ज्याला म्हणतो की जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली ते रायरेश्वरचं मंदिर याच मतदारसंघात येतं. शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला तोरणा तो इकडेच येतो. शिवाजी महाराजांची जी पहिली अघोषित राजधानी जी पुरंदर ती ह्याच्यातच आहे. शिवाजी महाराजांचा तोरणा किल्ला, राजगड किल्ला, राजगड किल्ला जिथे शिवाजी महाराज सत्तावीस वर्षे राहिलेले आहेत, म्हणजे राजपरिवाराचं सगळं त्यांच्या पाऊल खुणा ज्या आहेत त्यांनी पुण्य झाले पुनीत झालेला हा सगळा प्रदेश आहे. मग हे शिवाजी महाराजांचे जे महत्त्वाचे चार किल्ले, सिंहगड पण त्यात आहे, तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर या प्रत्येक किल्ल्याकडे जाणारा चार पदरी हायवे तयार करावा. हे शिवाजी महाराजांनी मला दिलेला दृष्टांत सिद्धांत सांगतोय मी तुम्हाला की या मतदारसंघाच्या विकासासाठी शिवाजी महाराजांनी आमच्यासाठी भांडवल काय ठेवलेलं आहे, त्यांनी काय वारसा दिलेला आहे.
नाही, पण तुम्ही नाही तुम्ही म्हणताय का छत्रपती शिवाजी महाराज यांचा दृष्टांत झाला, म्हणजे शिवाजी महाराजच होते नक्की?
हां,
काय बोलले तुमच्याशी? फक्त बारामतीच का असं बोलले? काय याच्या मागचं संपूर्ण?
बघा, जो नेहमी वारीला जात असेल त्या वारकऱ्याच्या स्वप्नात पांडुरंग आला तर ते काही नाविन्य नाही, कारण ती त्याची श्रद्धा, त्याची तपस्या, त्याची पुण्यफल त्याचं असतंय. गेली पंचवीस वर्ष आम्ही शिवाजी महाराजांचा तो विचार करत असतोय, लिहित असतोय वेगळ्या माध्यमातून. राहिला प्रश्न बारामतीच का, असा तुमचा मूळ प्रश्न आहे. बारामती नाही आमच्यासाठी महत्त्वाची, आमच्यासाठी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा प्रदेश आहे हा. जर तो कोणताही दुसरा मतदारसंघ असता तरी हाच सिद्धांत असता किंवा हाच दृष्टांत असता की जो शिवाजी महाराजांच्या कार्याचा भाग आहे तिथला विकास व्हावा. आणि म्हणून हे जे चार किल्ले आहेत तिथे चार पदरी रस्ते जाणं, चार हेलिपॅड तयार करणं आणि चार रोपवे तयार करून किमान चार लाख तरुणांना रोजगार यातून देणं आणि महाराष्ट्राला एवढं सुजलाम सुफलाम करायचं की जसं भूतान, नेपाळ, श्रीलंका, दुबई, सिंगापूर हे देश फक्त पर्यटनावर चालतात, शिवाजी महाराजांनी जे किल्ले दिले त्याचा विकास केला तर हे सगळं शक्य आहे.
नाही, आजपर्यंत आपली जी भूमिका आपण घेतली, राजकीय असतील, सामाजिक असेल, ती पवारांविरुद्ध भूमिका असल्याचं बोललं गेलं.
म्हणून बारामती मतदारसंघ म्हणजे पवारांच्या विरुद्ध उभं राहायचं म्हणून बारामती मतदारसंघ.
नाही नाही, असा लोक जे तर्क लावतात तो चुकीचा आहे. किंवा पवारांचं माझं काहीतरी म्हणजे बांधावलं भांडण आहे, वैर आहे, असं पण काही नाही.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं होतं, स्वराज्यासाठी लढा दिला होता, निवडणूक लढवली नाही, त्या काळात निवडणूक नव्हती. मग हे असं दृष्टांत का का बाबा निवडणूकच लढवावी तुम्ही?
हे बघा, तुम्ही जे म्हणता की शिवाजी महाराजांनी त्यावेळी निवडणूक लढवली नव्हती, शिवाजी महाराजांच्या काळात राजेशाही होती, निवडणुका होत नव्हत्या. त्या काळातल्या लढाया म्हणजे आजच्या निवडणुका आहेत. त्यावेळची सत्ता म्हणजे राजसत्ता म्हणजे आजचं प्रशासन आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शिवाजी महाराजांनी राजकारण केलं नव्हतं असं काही लोक आम्हाला सांगतात. मग शिवाजी महाराजांनी जे आदिलशाह, निजामशाह यांच्यावर युद्ध केली, मोगलांवर युद्ध केली, काही ठिकाणी तह केले, काही ठिकाणी मोठी युद्ध झाली, काही ठिकाणी चकमकी झाल्या, ते राजकारण नव्हतं का? आणि राजकारण म्हणजे निवडणुका असं कोणी सांगितलं? शिवाजी महाराजांच्या काळामध्ये निवडणुका नव्हत्या. राजा हा मतपटीतून येत नव्हता, राजा हा वंश परंपरेने यायचा किंवा कर्तृत्वातून यायचा. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळात राजकारण नव्हतं असं म्हणू नका.
पण या तुमच्या भूमिकेवर टीका होऊ लागलेली. आपण जर बघितलं तर बारामतीमध्ये काही दिवसांपूर्वी विजय शिवतारे यांनी देखील वेगळी भूमिका घेतली होती, ती त्यानंतर त्यांची भूमिका मावळली. आता देखील तुम्ही तशी त्याच पद्धतीची किंवा वेगळी भूमिका घेता, पण लढवण्याची भूमिका घेता. ठाम आहे आपल्या निर्णयावर.
हो, येस. माघार घेण्यासाठी माझ्याकडे काय काम आहे मला सांगा. मी कुठल्याही पक्षाला बांधील नाही, मी कुठल्या पाच पैशा म्हणजे पाच रुपयाचा कुठल्या पक्षाचा सभासद नाही आणि मला कुणी असं फो फोन करू शकत नाही की तुम्ही माघार घ्या नाही तर पक्षातून काढून टाकू. मी कुठल्या पक्षाचं नाही तर मला काढून टाकतो कुठे. माझं डिपॉझिट पब्लिक भरणार आहे, माझा प्रचार पब्लिक करणार आहे, माझा प्रचार बेरोजगार तरुण करणार आहेत, माझा प्रचार शिवरायांचे मावळे करणार आहेत, आमचे सहकारी करणार आहेत, शिलेदार करणार आहेत. त्यामुळे हा प्रश्न माझा नाही. मी उभं राहावं ही माझी माझी इच्छा नाही किंवा माझं स्वप्न स्वतःचं स्वप्न नाही. जनतेचं स्वप्न आहे, रयतेचं स्वप्न आहे. लोकांना पर्याय पाहिजे.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर स्वराज्याच्या लढाईसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो दृष्टांत दिले दिलेला आहे त्यासाठी मी बारामतीतून निवडणूक लढवणार असल्याचं ज्येष्ठ लेखक नामदेव जाधव यांनी म्हटलं आहे. सज्जा सय्यद, E T Bharat, Pune.